कार्डधारकाला आवश्यक धान्याशिवाय इतर वस्तू घेण्यास सक्ती करत असाल तर रेशन दुकानाचे परवाने रद्द करण्याची शिफारस मला करावी लागेल, अशी तंबी आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली आहे. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील परिमंडल क्षेत्रातील अ, ब, क झोन अंतर्गत येणाऱ्या रेशन दुकानदाराची संयुक्त बैठक गुरुवारी कस्तुरबा मार्केट येथील आर्य समाज मंदिरात आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख हे बोलत होते. शहर अन्नधान्य वितरण अधिकारी सुमित शिंदे, शहर सहाय्यक पुरवठा अधिकारी शिल्पा ओसवाल, परिमंडल अ चे अधिकारी अनिल शहापुरे, ब चे नितीन वाघ, क चे अनिल गवळी, माजी सभागृह नेते संजय कोळी, शहर उत्तर निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील, अनंत जाधव, प्रसाद कुलकर्णी, सतीश महाले आदींसह विविध विभागाचे रेशन दुकानदार चालक उपस्थित होते. आयुष्यमान भारत कार्ड मिळवण्यासाठी शिधापत्रिका ऑनलाईन असणं बंधनकारक आहे, परंतु ते करण्यास रेशन दुकानदार व परिमंडल कार्यालय सक्ती करत नाही. त्यामुळे अनेक नागरिक यापासून वंचित आहेत. नवीन शिधापत्रिका, नवीन नाव नोंदणी, शिधापत्रिका विभक्त करणे, नाव कमी करणं इत्यादी कामे वेळेत होत नाहीत. रेशन दुकानात येणाऱ्या नागरिकांना सन्मानपूर्वक वागणूक दिली जात नाही किंवा कुठलीही सविस्तर माहिती संबंधित दुकानदाराकडून दिली जात नाही. शिधापत्रिकेवर देण्यात येणाऱ्या मालाव्यतिरिक्त चहापत्ती व इतर साहित्य घेण्यासाठी कार्डधारकांना सक्ती करत असल्याच्या तक्रारी माझ्याकडे आल्याचं आमदार विजयकुमार देशमुख यांनी सांगितलं. दरम्यान कार्डधारकाला आवश्यक धान्याशिवाय इतर वस्तू घेण्यास सक्ती करत असाल तर रेशन दुकानाचे परवाने रद्द करण्याची शिफारस मला करावी लागेल, अशी तंबी आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली.
चहापत्ती दिले गेल्या वेळेला मुद्दाम दिलं नाही ममाने.
दिवाळीची काहीतरी ते.
मग काय सांगायला आलो तुम्ही मला? दिला नाही तुम्ही.
आमचा रोल तिथपर्यंत आहे.
विचारायचं ममाने बसल्या बाजूला नाही म्हणून सांगायला आलो. विचाराय की.
ग्राहकांना विचारा कधी दिलेत का?
सगळं दिले सगळेजण.
नाही, कधी कुठल्याच ग्राहकांना दिले नाही, विचारा साहेब. नाही साहेब.
पेंडर साहेब, आता तुमचं याच्या पुढे दुकान मीच तपासायला येतो एकदा.
हो पेंटर.
जास्त बोलू नका तुम्ही, उगा ऐकायला आला म्हणून मगापासून सांगायला येतो उठून उभारून उभारून.
तुला फोन केला. आम्ही सांभाळून घेतो आम्ही.
नाही तर दुकान आता तपासून चला माझ्या समोर.
पण आपण दिलेला आहे.
बोलायला एवढं उठून उठून.
माझ्याकडे रेकॉर्डिंग होतं, मी तुला
उगा जाऊ दे, करा ना, करा ना धंदा.
नको ना, कशाला?
मी सस्पेंड करा.
बघा साहेब, याच्या पुढे मला तक्रार आलं तर मी स्वतः येऊन साहेबाला घेऊन अचानक दुकान तपासायला लावेन आणि तिथं सस्पेंड करायला लावेन. मी आता सांगतो तुम्हाला.
तुम्हाला विकायचं विकायचंय.
बरोबर नाही ना? तुमचं घ्यायचं तर चहापत्ती विका, साबण विका, त्याचं मर्जी असेल तर घेईल ना. असं नाही ना बळजबरी करायचं तुम्ही प्रत्येक.
इलेक्ट्रो 2024, आता तुमची प्रतीक्षा संपली. होय, बहुचर्चित आणि सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं सेडा अर्थात सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन आयोजित इलेक्ट्रो 2024 यंदा हे 24वं वर्ष बुधवार 24 जानेवारी ते मंगळवार 30 जानेवारी 2024 पर्यंत.
भव्य इलेक्ट्रो प्रदर्शन, मरियाई चौक, इंद्रधनु जवळ, विष्णू मिल कंपाऊंडच्या भव्य मैदानात. Electronic telecommunication, home appliances, solar system, computer आणि बरंच काही, तेही एकाच छताखाली. भव्य डिस्काउंट आणि आकर्षक ऑफर्स. दररोज लकी ड्रॉ, शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ. दररोज दुपारी 4 ते रात्री 9:30 पर्यंत, तर रविवारी सकाळी 11 ते रात्री 9:30 पर्यंत. आपल्या मनपसंत वस्तू खरेदीसाठी इलेक्ट्रो 2024 मध्ये अवश्य भेट द्या.